आज आपण क्रिस्पी आणि कुरकुरीत मेथीच्या मुठीया बनवणार आहोत. आजच्या मुठीया नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या बनवायच्या आहेत. ह्या मुठीया कुठल्याही भाज्यांमध्ये घालून आपण खाऊ शकतो, तसंच चहासोबत सुद्धा चांगल्या लागतात. आजच्या मुठियांमध्ये थोडा वेगळा मसाला तयार करणार आहोत, ज्यामुळे यात सोडा वगैरे घालायची काही गरज नाही आणि या मुठीया सुद्धा क्रिस्पी असेच आठवडाभर टिकणाऱ्या अशा तयार होतात. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया मुठीया कशा करायचे ते. तर क्रिस्पी मुठियासाठी घरातल्या एका वाटीप्रमाणे ह्या चार वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून नंतर एका चाळणीमध्ये निथळत ठेवली आहे. एक वाटी एवढी कोथिंबीर पाण्यात ठेवली आहे. साधारण एक तासाने भाजीचं सगळं पाणी निथळून गेलं आहे. तर ही भाजी आता थोडी थोडी करून बारीक चिरून घ्यायची. थंडीच्या दिवसात बाजारात मेथी मोठ्या प्रमाणात येते आणि ती स्वस्तही असते, म्हणून आपण मेथीचे बरेचसे प्रकार ह्या सीझनमध्ये करू शकतो. तर ही अशी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, ती काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात एक मसाला करूया. त्यासाठी चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, आठ दहा लसूण पाकळ्या, एक लहान चमचा जिरं. आता हे पाणी न घालता दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने वाटायचं आहे. ही पेस्ट मुठियामध्ये घातल्याने मुठीया मस्त चवीच्या बनणार. आता पीठ मळण्यासाठी परातीत तीन चमचे दही घ्यायचं, एक लहान चमचा मीठ, अर्धा लहान चमचा हळद, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा धणा जिरा पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून घ्यायचा, एक लहान चमचा गरम मसाला, दोन चमचे सफेद तीळ, एक लहान चमचा बडीशेप पावडर, दोन चमचे साखर. साखरेमुळे मेथीचा कडवटपणा निघून जाणार. एक चमचा लिंबाचा रस. हे सर्व आधी मिक्स करायचं. नंतर इथे दोन चमचे तेल मोहनासाठी घालायचे आणि मिश्रण छान मिक्स करायचं. ह्या मसाल्यात दही असल्यामुळे इनो किंवा सोडा घालायची आवश्यकता नाही. ह्या मुठीया आतून नरम आणि बाहेरून क्रिस्पी होणार, तशाच मुठीया फुललेल्या तयार होणार. दही आणि साखर घातल्यामुळे मेथीचा कडवटपणा बॅलन्स राहणार आणि मुठीया टेस्टी होणार.
तर हे असं अशा पद्धतीने मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता यात कापलेली मेथी मिक्स करायची. मेथी कापून चार वाटी एवढी घेतलेली आहे. रोजच्या घरातल्या वाटीचं माप आहे. आता यात अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेतली आहे. इथे कोथिंबीर ऑप्शनल आहे. कोथिंबीरीने सुद्धा चवीत चांगली भर पडेल. आता यात वाटलेला आलं मिरचीची पेस्ट घालायची आणि हा मसाला छान एकजीव करायचा. या मिश्रणाला हळूहळू पाणी सुटणार, याने मेथीचा कडवटपणा निघून जाणार आणि त्याची चव बॅलन्स राहणार. आता हे सर्व मिक्स केल्यावर एकसारख्याच वाटीने एक वाटी बेसन मिक्स करायचं. त्याच वाटीने अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. त्याच वाटीने अर्धा वाटी बारीक रवा घ्यायचा. म्हणजे चार वाटी मेथीसाठी एकूण दोन वाटी पीठ घेतलं आहे. आता हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जेवढी आपण मेथी घेतली आहे त्याच्या अर्ध पीठ घ्यायचं आहे. चण्याच्या पिठाने मुठीया क्रिस्पी होणार, गव्हाच्या पिठाने बाइंडिंग चांगलं होणार आणि रव्याने मेथीला सुटलेलं जे पाणी आहे ते शोषून घेणार. त्यामुळे मुठीया जास्त वेळ क्रिस्पी राहणार. रव्याने मुठीया जास्त दिवस टिकणार. आता हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे. ह्याचा छान पिठाचा गोळा तयार झाला आहे. हा अशा पद्धतीने गोळा तयार झाला आहे. इथे हे पीठ थोडं घट्ट आहे, तर यामध्ये दोन ते तीन चमचे ताक घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ एकदम सॉफ्ट मळायचं नाही आणि घट्टही मळायचं नाही, साधारण मीडियम पीठ मळायचं. आता हाताला थोडं तेल लावून या पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन गोळे तयार करायचे. गोळा हातावर ठेवून दोन हाताने आधी गोल आणि मग लांबट आकाराचे असे मुठीया तयार करायच्या किंवा एकसारख्या गोलसुद्धा तुम्ही करू शकता. मुठीया शक्यतो लहान आकाराच्या तयार करायच्या. ह्या ताकामुळे मुठियाला एक वेगळी चव येते. त्याचप्रमाणे मुठीया जास्त मोठ्या ठेवल्या तर आतून चांगल्या फ्राय होत नाही आणि क्रिस्पीसुद्धा होत नाही. तसेच थंड झाल्यावर थोड्या वेळाने त्या नरम पडतात. म्हणून मुठीया शक्यतो लहानच ठेवायच्या, म्हणजे त्या जास्त दिवस टिकणाऱ्या अशा होणार. आता तेल गरम करून मीडियम आचेवर मुठीया तळायच्या. मुठीया तेलात सोडल्यावर थोड्या वेळाने वर आल्या की चमच्याने मुठीया या अशा पद्धतीने फिरवायच्या, जेणेकरून मुठीया चारी बाजूने चांगल्या फ्राय होणार. मुठीया सोडल्यावर लगेचच परतायच्या नाही, तर थोड्या वेळाने फिरून घ्यायच्या. साधारण एका वेळेला ह्या मुठीया तळायला मंद ते मध्यम आचेवर सात ते आठ मिनिटं लागतात.
प्रॉपर चारी बाजूने फ्राय झाल्यावरच मुठीया बाहेर काढायच्या आहेत. आता ह्या मुठीया तळून तयार झालेल्या आहेत, त्या बाहेर काढूयात. ह्या अशा मुठीया तयार झालेल्या आहेत. बाकीच्या सर्व मुठीया तळून काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या मुठीया तयार झालेल्या आहेत. ह्या काट्या चमच्याने फिरून तुम्ही बघू शकता क्रिस्पी झाल्या आहेत. ह्या मुठीया उंधियोसारख्या भाजीमध्ये किंवा इतर भाज्यांमध्ये वापरून तुम्ही भाजी बनवू शकता आणि चटणीबरोबर एन्जॉय करू शकता किंवा टी टाईमला स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. विशेष म्हणजे ह्या मुठीया आठ ते दहा दिवस हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या प्रकारच्या आजच्या मुठियाची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.